हास्य प्रयोग सुरुवाती करणार आहोत. अश्वनाथ, स्टार्ट. करणार आहोत रावण हसी. करणार आहोत पागल हसी. करणार आहोत हास्य कपालभाती. करणार आहोत क्लॅपिंग एक्झरसाइज. सावकाश थांबायचे. दोन्ही हाताच्या बोटांवर लक्ष केंद्रित करा. क्लॅपिंगमुळे पूर्ण हातातील ॲक्युप्रेशर पॉईंट ॲक्टिव्ह झालेले आहेत. पूर्ण बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन छान झालेलं आहे. हाय बीपीसाठी अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे क्लॅपिंग एक्झरसाइज. हंसना सीखो मेरे भाई, सब रोगों की एक दवाई. सिद्धार्थ लॉनवर रेग्युलर नियमित योग वर्ग सुरू असतात. तर ओम योगा ग्रुपचे योग साधक हास्यप्रयोगचा व्हिडिओ बघा आणि निरोगी जीवन जगण्यासाठी योगासन, प्राणायाम करा, हास्यप्रयोग करा. हरिओम. योग शिक्षक सुनील गुरव, जळगाव.